भूषणने सतरंगी रे, टाइमपास, कॉफी आणि बरंच काही यांसारख्या अनेक चित्रपटात काम केले आहे. यावर्षी त्याचे जुनं फर्निचर आणि घरत गणपती असे दोन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आले आणि या दोन्ही चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर खूप चांगलं कलेक्शन केलं. त्यामुळे हे वर्ष भूषणसाठी खूपच खास आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. भूषणसाठी हे वर्ष आणखी एका कारणामुळे आता खास झालं आहे. भूषणने आता स्वतःच्या मालकीचं एक घर घेतलं असून हे घर त्याने स्वतःसाठी नव्हे तर त्याच्या आईवडिलांसाठी घेतलं आहे. भूषणने सोशल मीडियावर या घराचे काही फोटो पोस्ट केले असून हे घर खूपच छान असल्याचे त्याचे चाहते त्याला कमेंटद्वारे सांगत आहेत. भूषणची आई या चिंचवड येथील एका शाळेमध्ये शिक्षिका होत्या. त्या काहीच वर्षांपूर्वी सेवानिवृत्त झाल्या. त्याने आता आईवडिलांसाठी हे घर घेतले असून हे घर घेण्यामागचे कारण देखील त्यांनी सांगितले आहे. त्याने म्हटले आहे की गेल्या 6 महिन्यात मला जे यश मिळालं ते कल्पनेपलीकडचं आहे. माझे दोन्ही चित्रपट म्हणजे जुनं फर्निचर आणि घरत गणपती लोकांच्या मनाला भिडले. जुनं फर्निचरने आठवण करून दिली की आपल्या पालकांचे वय वाढत असताना त्यांची काळजी घेण्याची गरज असते. तर घरत गणपतीने गणेशोत्सवात कौटुंबिक आणि एकत्रेचे सौंदर्य सादर करण्याचे शिकवले. त्यामुळेच या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मी नवीन घर घेत असून हे नवीन घर माझ्या पालकांसाठी आहे. या घराचे इंटेरियर खूपच छान झाले असून या इंटेरियरचे कौतुक आणि घराचे कौतुक सोशल मीडियावर होत आहे. भूषणने त्याच्या आईवडिलांसाठी घेतलेले हे नवीन घर कसे वाटले हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.